नमस्कार, स्वागत आहे आपलं विचारांची ज्योती ह्या चॅनलमध्ये. कसं आहे ना, जर एखादी व्यक्ती तुमच्याजवळ तिच्या मनातील सर्व गोष्टी आत्मविश्वासाने सांगत असेल, सुखदुःख आनंद व्यक्त करत असेल, हक्काने तुमच्याजवळ बोलत असेल, तर तुम्ही त्या व्यक्तीबद्दल तुमच्या व्यतिरिक्त इतरांसोबत काही सांगू नका, तिच्याविषयी बोलू नका. कारण ती व्यक्ती तुम्ही सांगितलेल्या गोष्टीपेक्षा परत दुसऱ्या व्यक्तीजवळ तुम्ही जे बोललात त्यापेक्षा तिप्पट पुढच्या व्यक्तीला सांगणार. मग अशानं काय होतं, एका व्यक्तीजवळ एवढं विश्वासानं बोललेलं तिसऱ्या चौथ्या व्यक्तीपर्यंत जातं आणि एकाचं दोन होतं. मग ज्या व्यक्तीने आपल्यावर एवढा विश्वास ठेवलेला असतो ना, तो विश्वास विश्वास राहत नाही, तर तो विश्वासघात होतो. मग काय, परत त्या व्यक्तीवर आयुष्यभर विश्वास ठेवू शकत नाही. एकदा गेलेला विश्वास परत मिळवता येतच नाही. म्हणून कधीच कोणाचा विश्वास तोडू नका आणि विश्वासघात करू नका. बरोबर आहे ना? बरोबर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा.